नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत देहू रोड शाखेच्या वतीने संविधान दिन उत्साहात साजरा. देशातील प्रत्येक नागरिकाला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय व हक्क देणारे भारतीय संविधान जगातील सर्वश्रेष्ठ संविधान आहे, लोकशाहीचा कणा आहे, असे मत भारतीय बौद्ध महासभा देहू रोड शाखा अध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी संविधान गौरव दिनानिमित्त अध्यक्षीय भाषणात आपले मत व्यक्त केले. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत देहूरोड शाखा, धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था व समता सैनिक दलाच्या वतीने संविधान दिन देहूरोड शाखा अध्यक्ष प्रकाश कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात साजरा करण्यात आला. देहूरोड कंटोन्मेंट हॉस्पिटल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुणे जिल्हा पश्चिम संरक्षण उपाध्यक्ष राजेंद्र बडेकर, धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था अध्यक्ष के एस सूर्यवंशी, सचिव प्रकाश कांबळे रुईकर, पुणे जिल्हा पश्चिम महिला संरक्षण उपाध्यक्षा आशा गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते परशुराम दोडमनी, ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देण्यात आली. ऐतिहासिक बुद्धविहार धम्मभूमी देहूरोड येथे सामुदायिक सुत्तपठण घेण्यात आले. संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी लोकशाहीचा स्वाभिमान, बाबासाहेबांचे संविधान, संविधान गौरव दिन चिरायू हो अशा घोषणा देण्यात आल्या. देहूरोड बाजारपेठेतून पुणे मुंबई हायवेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार येथे असलेल्या संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शाखा अध्यक्ष प्रकाश कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला व धम्मसदन, थॉमस कॉलनी, शीतळानगर, देहूरोड येथे रॅलीची सांगता करण्यात आली. यानंतर धम्मसदन येथे भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शाखा महिला अध्यक्षा पुष्पा कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. देहूरोड शाखा हिशोब तपासणीस के एस सूर्यवंशी यांनी भारतीय संविधान उद्देशिकेचे सर्वांना प्रतिज्ञा दिली.
धम्म उपासिका विशाखा तायडे यांनी संविधान गौरव गीत गायले. यावेळी सर्व मान्यवरांनी संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संरक्षण पर्यटन उपाध्यक्ष सुदाम पवळ, पर्यटन सचिव अनुकूल गायकवाड, प्रमोद शेगोकार, महिला संरक्षण उपाध्यक्षा संगीता गायकवाड, समता सैनिक दलाचे जवान दत्तात्रय गायकवाड, संस्कार सचिव पुष्पा सोनवणे, प्रचार व पर्यटन उपाध्यक्षा छाया शिंदे, कार्यालयीन सचिव संजीवनी चव्हाण, संस्कार सचिव विजय गायकवाड आदींसह देहूरोड शहर व पंचक्रोशीतील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभा देहूरोड शाखा सरचिटणीस राकेश आव्हाड यांनी केले, तर आभार कोषाध्यक्ष मोहन शिंदे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधान संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचे निर्माते विश्व.
विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो!
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.